रावजी रामचंद्र राऊत, राहणार असगणी, तारबाटीवाडी. माडांची समस्या म्हणजे माडांका रोटो खालील मुळांकय लागता आणि वर शेंड्याकय लागता. नारळांची घळ जास्त होता, जास्त प्रमाणात, अशी त्याची तक्रार, माझ्या माडांची तक्रार आहे.
नारळाच्या झाडांसंदर्भात समस्या असत, त्याचा निवारण करूसाठी मी नाही इलय, एक दुसरे साहेब इलेले असत.
नमस्कार मित्रांनो, नाव हरेश सादिये, MI cover dynamic या रँकवरती काम करतो मी. MI lifestyle marketing global private limited या कंपनीमध्ये काम करतो. बाद होतो.
हो, हो, हो.
आणि
होतो सोंड्या बोंबुल.
हा आता यांनी पकडलेला आहे मित्रांनो, सोंड्या भुंगा याचं नाव आहे.
अरे साहेब, बरेच दिवस झाले सुई खाऊन वांग्यानी. ह्या इंडिया अग्रोचा कीटकनाशक आतमून आतमध्ये या सुयेत वतूया, जेणेकरून आतमध्ये जर भोंगे असले किंवा त्यांचे अळे असले तर ते मरतील.
व्हिडिओ स्किप न करता जरूर बघा. आणि मित्रांनो, आमच्या विनंतीला मान देऊन इथपर्यंत आपल्या एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये असताना सुद्धा वेळ काढून आल्याबद्दल Mahadev Ghadigaonkar यांचे आम्ही आभार मानत आहोत आणि यांना धन्यवाद देत आहोत.
मी आता असं आहे असगणी या गावात आणि काय तारभाटी, नारळाची भली मोठी बाग असा. चारही बाजून नारळाची झाडं असत आणि काही नारळाच्या झाडांसंदर्भात समस्या असत, त्याचा निवारण करूसाठी मी नाही इलय, एक दुसरे साहेब इलेले असत. शेतकऱ्यांचा काही समस्या असत या नारळाच्या झाडातील बागेचे जे मालक असत त्यांचे काही समस्या असत नारळाच्या झाडाविषयी, त्या समस्यांबद्दल मार्गदर्शन करूसाठी एका कंपनीचे साहेब इलेले असत. तर काय समस्या असा आणि काय उपाययोजना त्यांच्यामार्फत ते करतात ता बघूचा असा नारळांच्या झाडासंदर्भात. मी आपलो नारळाच्या झाडावर तडा केलेलो असं. बघूया कसा काय, खयची कंपनी हा, काय औषधोपचार करतात, मार्गदर्शन कसा काय करतात ता बघूचा असा. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.
रावजी रामचंद्र राऊत, राहणार असगणी, तारबाटीवाडी. माडांची समस्या म्हणजे माडांका रोटो खालील मुळांकय लागता आणि वर शेंड्याकय लागता आणि नारळांची घळ जास्त होता, जास्त प्रमाणात, अशी त्याची तक्रार, माझ्या माडांची तक्रार आहे. जास्त ते फळ टिकत नाही, बोंडे अगोदरच घळण पडतात आणि त्यासाठी हे साहेब इलेले साधी साहेब आणि त्यांका मी पाचारण करले, त्यांका बोलावून घेतलं आणि म्हटलं हे बघा माझ्या माडांची काय परिस्थिती हा ती. त्यांनी बघितले येऊन ते दोन चार माड माझे मेले वरून रोटो लागून. एक माड शाव लय मरता, तो दाखवा माड येऊ तुम समोरचो तो बघा. हो हो होतो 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 हा होतो बघा.
होय तो माड बघा, एकदा माड तो बघा, तीच परिस्थिती.
तिकडे. हां हां हां.
अशी परिस्थिती झाली आहे. माडांचा लय माझ्या नुकसान होता हो आणि झाला, त्याच्यामुळं काय करायचं सांगा? एवढे पैसे खर्च करून शेवटी काय आमका त्याच्या ह्या होत नाही हो. आणि माकडा ती काय सतवतात, त्याच्यासाठी मग तट्टा पुरलेला माझा हयच असता दिवसाडी. तर काय करायचं ते काय काय करणार आता? झेपत नाही हो महाराजांनो. घर आता डोंगरात वर आणि समोर चढावा खाली इला तर संध्याकाळशिवाय घरात जाऊ झेपतच नाही. घरात संध्याकाळी जायचा, दुपारची जेवण काय भाकरी तुकडं काय असा तो घेऊन येऊन खायचो. काय करायचं? नाही तर काय मिळायचं नाही हो आमच्यासारख्या माणसा का. बरं, आम्ही काय नोकरदार नाही, काय नाही, काय नाही, ह्याच्यावर आमची उपजीविका असं चालला.
नमस्कार मित्रांनो, नाव हरेश सादिये, MI core dynamic या रँकवरती काम करतो मित्रांनो. गाव रामगड, MI lifestyle marketing global private limited या कंपनीमध्ये काम करतो. आणि मित्रांनो, इथे आहेत आपले राऊत काका, यांच्या बागेमध्ये आम्ही आहोत. आणि त्यांच्या बागेमध्ये समस्या म्हणजे सांगायची म्हणजे रोटा, वाळवी कीड अशा प्रकारचे त्यांचे बागेमध्ये सध्या दिसतंय, दिसून येत आहे आम्हाला. तर याच्यावरती आम्ही मित्रांनो MI lifestyle marketing global private limited या कंपनीचे इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट मित्रांनो इथे आहेत. भूअस्त्र सुपर म्हणून हा एक प्रोडक्ट आहे, हा आपण रोटा वाळवीसाठी दिलेला आहे मुळामध्ये झाडाच्या. दुसऱ्यानो, ही 2 किलोची बॅग आहे आणि याची किंमत 1512 रुपये आहे.
याच्यावर काय रोट्यासाठी?
हो, रोट्यासाठी.
हा, रोट्यासाठी मुळात घालायचा.
मुळात घालायचा.
ओके.
आणि मित्रांनो, हे एक ओलिप सुपर 16 म्हणून आहे, हे मुळांची वाढ करतं आणि हे टॉनिक आहे. हे कोणत्याही प्रकारचं खत नाही पहिली गोष्ट म्हणजे मित्रांनो. आणि याचा रिझल्ट मित्रांनो आपल्याला जास्तीत जास्त दिवसात मिळतो. एक ऑर्गॅनिक प्रकारचे हे सर्व प्रोडक्ट आहेत. किंमत आहे 1430 रुपये. आणि मित्रांनो, यांच्या बागेमध्ये फळधारणा कमी होते आणि फळ गळती जास्त आहे, मग त्याच्यासाठी आपण इंडिया ॲग्रोचे भूअस्त्र सुपर ग्रो मॅजिक ॲडव्हान्स आहे हे पॅकेट. आणि हे पॅकेट 1815 रुपये आहे आणि हे पॅकेट 100 ग्रॅममध्ये येतं मित्रांनो. हे 1 लिटरमध्ये 2 मिली टाकायचं असतं.
पावडर आहे ती?
पावडर आहे.
Powder, okay.
1 gram, 1 लिटरमध्ये 1 ग्रॅम.
1 लिटरमध्ये 1 ग्रॅम.
आणि मित्रांनो, यांच्या बागेमध्ये आता सुईतून सुई बाद होत चालल्यात, त्याच्यामुळे पूर्ण माल बाद होतो.
हे बघ, हे बघ, हे बघ. हे बघ, होतो सोंड्या बोंबील.
आणि
हो बघ, गावलो.
हा आता यांनी पकडलेला आहे मित्रांनो, सोंड्या भुंगा याचं नाव आहे. याला बघू शकता तुम्ही, सोंड आहे. असाच एक दुसऱ्या प्रकारचा असतो गेंड्या भुंगा म्हणून. अशा दोन असतात जे सुईतून नुकसान करतात मित्रांनो. आणि त्याच्यासाठी आपण इंडिया ॲग्रोचं MI वीर म्हणून हे आम्ही कीटकनाशक आहे, हे आम्ही वापरतो. आणि याची किंमत 2900 रुपये आहे. हे पाव लिटरमध्ये येतं, 250 ml.
ओके.
मित्रांनो, असे प्रोडक्ट आम्ही वापरतो यांच्या बागेमध्ये आता दिलेले आहेत. मित्रांनो, हा बघा सोंडा भुंगा म्हणून हे पाहू शकता, यांनी आता जस्ट पकडलेला आहे यांच्या बागेमध्ये आता दिसून येत आहे. पूर्ण कितीही मोठं झाड असून देत किंवा छोटं झाड असून देत, हे वाट लावत असतात या झाडांची. केवढासा छोटा आहे बघा.
सोंडो भंगो. चला आता औषध घालूया.
मित्रांनो, हे 2 लिटरची बॉटल आहे आणि यात आपण 2 लिटरच्या बॉटलमध्ये एक अंदाजे 2 मिली टाकत आहोत.
नाही, लाईट गेली आहे ना? आता इली असतली हो, चालू करू जाऊ मी, माझं आता काम नाही काय.
2 मिली.
हो. आणि याचा कलर तुम्ही मित्रांनो पाहू शकता. हे बघा, हे तुम्हाला मी दाखवते आता कसं काय तयार होतं ते. हे पाहू शकता आता. हे बघा, हे दही सारखं दिसतंय, थोडक्यात ताक असतं ना तसं दिसतं.
हां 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 हां
आणि
हो, केडल्यानी भोंग्यानी बोंडे टिकत ना, केडली का ठेवीत ना, काय करणार उपाय? काय केडल्यांका उपाय ना, नारळ ठेवीत ना.
हां
आम्ही गिमाडी उपाशी तर उपाशी असतो, घाटियन जाऊक झेपत ना. केवढी किती लांबावर पावसात पाणी येता नदीचा, मग घर बांधून फायदो का?
तर बघूया कसा काय त्या. संपूर्णपणे सुई सुकलेली असा. अरे साहेब, बरेच दिवस झाले, बरेच दिवस झाले सुई खाऊन भोंग्यानी. तर आतमध्ये जर भोंगे असले ना तर ते ह्या तुमच्या औषधांवरती पण माळ जगात असा झाड काय वाटत नाही या. आणि लय पूर्णपणे सुकली सुई ना. हा प्रयत्न करूया. काय पूर्ण सुकली ना. हा, पण ते आतमध्ये जर त्याचे अळे असले ना तर ते मारान जातील. म्हणजे काय त्यांची वाढ होती नाही. संपूर्णपणे सुई सुकलेली असा. भोंगे संपूर्णपणे नारळ झाडाची सुई खाऊन टाकतो. जो आपल्याक भेटलो हा ना सोंडो भोंगो तो. आता याच्यात जर त्याचे अळे असले ना तर त्या औषधान मरतील. बऱ्याच वेळा मी फक्त कीटकनाशक म्हणून सांगतोय की कुठल्याही प्रकारचा कीटकनाशक नारळ झाडाच्या सुयेत ओतायचा, जेणेकरून आतमध्ये भोंगे असले किंवा त्यांचे अळे असले ना तर ते मरतील. पण आज आपल्या ह्या इंडिया ॲग्रो ना, इंडिया ॲग्रोचा MI Veer, India ॲग्रोचा MI वीर या औषध म्हणजे कीटकनाशक असा आता आपल्या घालूचा असा. नंबर वगैरे मी स्क्रीनवर देतोय हरीश सादिया यांचो, त्यांच्याकडसून तुम्ही नक्कीच मागवा या औषध. नारळाच्या झाडांका आणि इतर काजी झाडांका पण ना, काजूच्या झाडांका पण आणि आंब्याच्या झाडांका पण आणि इतर जे काही चिकू म्हणा, पेरू म्हणा, जी काय आपण लागवड करू ना त्या सगळ्या झाडांका रोटो, वाळवी किंवा ह्या भोंग्यांची समस्या असेल ना तर नक्कीच तुम्ही इंडिया ॲग्रोचा प्रोडक्ट्स वापरा. आता आपण याच्यात ओतूया कीटकनाशक आणि जवळजवळ 5 ते 10 मिनटां थांबतलंय मी. आतमध्ये जर भोंगो असलो तर बाहेर येत किंवा जर अळे असली ना तर ते आतमध्येच मरतले असत. तर औषध ओतून घेऊया इंडिया ॲग्रोचा. नारळाच्या झाडाची सुई संपूर्णपणे भोंग्यानी खालेला असा भोंगो असा सोंडो भोंगो आपल्याक भेटलेलो असा. ह्या इंडिया ॲग्रोचा कीटकनाशक आतमध्ये या सुयेत ओतूया, जेणेकरून आतमध्ये जर भोंगे असले किंवा त्यांचे अळे असले तर ते मरतील आणि जर प्रौढ भोंगो असलो ना तर नक्कीच तो बाहेर येत. 5-10 मिनटं मी थांबतलंय, बघूया. भरपूर नारळ झाड असत आणि एकदा जर भोंग्याची लागण झाली तर कायमस्वरूपी उपाय योजना कायच नाही असत. बरेच आपले व्हिडिओ असत की या भोंग्यांसंदर्भात उपाययोजना हे काहीच नाहीत. एक लक्ष ठेवणं ह्यो एकच उपाय असा, पण एवढ्या मोठ्या झाडावर सुयेवर लक्ष ठेवणं ह्या काय शक्य नाही असा. आता औषध घातलं असं मी 10 मिनटं थांबलंय वर, पण प्रौढ भोंगो काय बाहेर इलो नाही. आतमध्ये जर त्यांचे अळे असले असते ना तर ते 100% मरतले असत. आता उतराया खाली आणि आपले दक्षिणा घेऊया आणि आपले मार्गस्थ होऊया. माका परत जावचा असा नारळ काढूसाठी. उतराया खाली. ह्या कुठचा औषध असा म्हटलास?
ह्या ग्रो मॅजिक आणि ओलिप बनवलं.
मुळात घालायचा.
हा, मुळात घालायचं आहे. थोडंसं गोल अशी रिंग मारायची मुळात. हा, चरी मारायची आणि चरियत घालायचं.
चरी मारायची.
थोडीशी पाळा तुटाक होईल.
पाळा तुटाक होई.
हे आता पाणी लावलेला म्हणून तुमका दिसत नाहीत तुटलेली, पण हे पिकावान खणलेली आहेत मस्त पैकी.
आणि ह्याच्यावर आता ह्या औषध टाकल्यावर पाणी किती दिवसांनी लावायचा?
औषध टाकल्यावर पाणी 8 दिवसांनी लावायचं.
8 दिवसांनी पाणी लावायचं. ओके ओके. ह्याचे काय म्हणतात, फळगळ होऊ नये ना?
फळ गळती होऊ नये म्हणून, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुळांची वाढ व्हावी याच्यासाठी.
आणि आणि आतमध्ये काय रोट्याचं औषध टाकलेला ना?
रोट्याचा भूवस्त्र सुपर म्हणून एका पावडर येतात ती टाकलेली आहे.
पावडर टाकलेली असा.
हो.
ती पण अशी पकडून टाकलेली असा?
पगळूनच टाकलेली आहे, पूर्ण गोल चरीत आपल्या टाकलेली आहे ती.
ओके.
विभागून.
जो सोंडो भोंगो आमका भेटलो ना तो आम्ही बॉटलमध्ये ठेवलेलो असा.
ह्याची जिवंत राहण्याची क्षमता भरपूर असा. अजिबात माराचो नाही ह्यो आतमध्ये. आणि ह्या बाटलेक होल मारलेलो नाही हा. होल मारून ठेवतो एका, बघूया किती दिवस जगता तो.
नमस्कार. सादिये, आमचे बेळण्याचे सादिये, ते इले आमच्या बागेत. योग्य वेळी त्यांनी मार्गदर्शन केल्याने या औषध उपचार माडांका केलेलो असा. आता तिचो परिणाम पुढे काय होत तो आम्ही बघू आणि तो तुमका सांगलो जाय. ऐकलात? माडांचा लय नुकसान झालं हो आमच्या, भयंकर नुकसान झालं आणि अजून होता. आज एका माडावर तर हे गावकरी इले, त्यांनी प्रत्यक्ष भोंबूल तो पकडल्यानी आणि आपल्याजवळ ठेवल्यानी आहे त्यांनी. तो तर भोंबूल अतिशय वाईट, वरसून त्या माडाक हे करता, पोकरता आणि माड वरसून मरता खाली. खाली एखाद्या वेळ भोंबूल लागलो तर त्याच्यावर काहीतरी इलाज करता येता, पण वरसून लागलेल्या इलाज माड चढणाऱ्याशिवाय काय नाही. बिचारे चढणारे होते म्हणून त्यांनी आता औषध उपचार केले नाही. आता पुढे त्या माडाचा दैव चांगला असला तर जगात, आणि काय सांगणार. पण ह्या सादियांनी आणि ह्या गावकऱ्यांनी सुद्धा बराचसा सहकार्य दिल्यानी आणि त्यांच्या सहकार्यामुळं आता पुढे ही प्रगती काय मिळतात ती आता बघूया आणि नंतर मग तुमका सांगितलं जाईल.
सादिये साहेबांचे आभार.
सादिये साहेबांचे आभार.
मित्रांनो, आमच्या विनंतीला मान देऊन इथपर्यंत आपल्या एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये असताना सुद्धा वेळ काढून आल्याबद्दल Mahadev Ghadigaonkar यांचे आम्ही आभार मानत आहोत आणि यांना धन्यवाद देत आहोत आणि हे त्यांचं आल्याबद्दल त्यांना गिफ्ट देत आहोत.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. श्रीफळ दिलेला असा.